श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हा महिना तुमच्या जीवनामध्ये नक्की चमत्कारांचा पाऊस हा घेऊन येणार आहे. असं का बरं? चला बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला एक पूजा करायची आहे. कोणती पूजा करायची बघा, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारची पूजा तर तुम्ही करतातच, ठीक आहे, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला श्री सत्यनारायण पूजे हा करायची आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण पूजा नक्की करावी. हे पूजा केल्याने अनेक फायदे होतात आणि हे फायदे असे आहेत की ते तुम्ही ऐकून थक्क व्हाल. मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण पूजेचे नेमके विशेष काय महत्त्व आहे बरं, ज्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात? चला तर जाणून घेऊया. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र महिना म्हटले जाते. या महिन्यात तुम्ही जे काही सेवा करता, भक्ती करता ते नक्कीच फलदायी ठरत आहे. या महिन्यात मोठे सण येतात, जसे की देवदिवाळी येते, नागदिवाळी येते, महालक्ष्मीचे व्रत येतं, दत्त जयंती येते. तसेच भगवान श्रीकृष्णाने स्वतः लिहिलेले मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे मार्गशीर्ष मास म्हणजेच गीता जयंतीसुद्धा या महिन्यात येते. हा महिना प्रत्यक्ष भगवंताचे स्वरूप आहे. या महिन्यात केलेल्या कोणत्याही शुभ कार्याच्या पूजेचे फळ अधिक पटीने मिळते अशी श्रद्धा आहे. आता मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण पूजा का करावी? तर मार्गशीर्ष महिना एवढा खरंच पवित्र आहे का? चला तर जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीहरी विष्णूचे रूप असलेल्या श्री सत्यनारायण देवाची पूजा करण्यासाठी खूप महत्त्वाचा महिना हा मानला जातो. कारण सत्यनारायण पूजा ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित केलेली एक अत्यंत शुभ पूजा आहे. सत्य म्हणजे सत्य आणि नारायण म्हणजे परमेश्वर आणि सत्यनारायण म्हणजे सत्याचे प्रतीक असलेला परमेश्वर. ही पूजा केल्याने घरात सुखशांती येते, आर्थिक अडचणी दूर होतात, व्यवसायात भरभराट होते आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात. आता मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण पूजेचे विशेष महत्त्व काय आहे, त्यामुळे तुम्हाला काय लाभ मिळतात आणि तुमच्या इच्छा कशा पूर्ण होतात, चला तर या सर्व अद्भुत गोष्टीची माहिती आपण जाणून घेऊन या. बघा, अगोदरच सांगितल्याप्रमाणे या महिन्यात आपल्याला सत्यनारायण पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. मग तुम्ही काय विशेष इच्छा घेऊन ही जर पूजा केली तर नक्कीच ती तुम्हाला पूर्ण होण्यास मदत मिळणार आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यात आपण महालक्ष्मीचे व्रत करतो, त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूचे सुद्धा व्रत करायचे असते हे लक्षात ठेवा. कारण माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचे असेल तर तुम्हाला सत्यनारायण पूजा सुद्धा करावी लागेल. त्यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर होणार आहे. कारण जिथं माता लक्ष्मी तिथं भगवान विष्णू असतात आणि जिथं भगवान विष्णू असतात तिथं माता लक्ष्मी असते. कारण भगवान विष्णूशिवाय माता लक्ष्मीचा काही अर्थ नाही. कारण तुमच्या शरीरात जर जीवच नसेल तर बघा, तुमच्या अंगावर जर कितीही पैसे उडवले, कितीही धन टाकले तर त्या धनाचा तुम्ही उठून घेणार आहेत का, की बाबा आता आता आम्ही तो व्यक्ती मरला आहे. बघा, माणूस मृत झाल्यावर त्याच्या अंगावर पैसे टाकतात, मग तो उठून घेतो का? नाही ना घेत.
कारण त्या शरीरामध्ये भगवान विष्णूचा वासच नाही, म्हणजे त्याच्यामध्ये जीवच नाही. आणि ज्या शरीरामध्ये जीव नसतो तिथं पैशाला कुठलीही किंमत नसते. त्यामुळं आपल्याला माता लक्ष्मीला जर या महिन्यात प्रसन्न करायचे असेल तर भगवान विष्णूची सुद्धा सेवा काही करायची असते. त्यांची सेवा म्हणजे सत्यनारायणचं आपल्याला पूजा या महिन्यात हे केल्याने माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर होणार आहे. आणि शिवाय घरात तुमच्या अन्नधान्याची कमतरता भासणार नाही, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम राहील. ही पूजा केल्याने शारीरिक नाही तर मानसिक आरोग्यसुद्धा तुम्हाला सुधारण्यास मदत होईल, अनेक व्याधीपासून मुक्ती होईल अशी भाविकांची श्रद्धा आहे. तुम्हाला जर एखाद्या नोकरीत अडचण येत असेल तर मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण पूजा केल्यास ते अडथळे नक्कीच दूर होतात आणि तुम्हाला यशप्राप्ती होते. संतती होत नसेल, विवाह जमत नसेल तरीसुद्धा तुम्हाला या सर्व समस्या सोडवण्यासाठी ही सत्यनारायण पूजा करायची आहे. तर आता बघा, सत्यनारायण पूजा तुम्ही कोणत्या दिवशी करू शकता? बघा, मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही गुरुवार किंवा पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. ही पूजा करण्यासाठी आपण एखाद्या अनुभवी तुम्ही व्यक्तींचा सल्ला हा घेऊ शकता. तर बघा, तुम्हाला या महिन्यात गुरुवारी किंवा पौर्णिमे दिवशी ही पूजा करायची असते. तुम्ही ऑलरेडी वर्षातून 11 पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करा असं सांगितलं जातं. तर तुम्ही ह्या महिन्यातसुद्धा पौर्णिमेला पूजाही करू शकता, परंतु काही अडचण आली असेल तर तुम्ही गुरुवारीही सत्यनारायण पूजा करू शकता. भगवान श्रीहरी विष्णूची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती ह्या सत्यनारायण पूजेत असणे आवश्यक आहे आणि प्रसाद म्हणून शिरा हा आपल्याला करायचा असतो. एवढंच आपल्याला या सत्यनारायण पूजेमध्ये लागतं. हे सत्यनारायणची कथा तुम्ही केंद्रात जा, तुम्हाला तिथं सत्यनारायण पोथीचं जे पुस्तक आहे ते मिळू शकेल. आणि तुम्हाला जर ही वाचता आली नाही तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि नुसती श्रवण केली तरी काही हरकत नाही. सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपली श्रद्धा आणि भक्ती. श्रद्धेनं केले ना सत्यनारायण तुम्हाला नक्कीच फलदायी ठरणार आहे आणि परमेश्वराची कृपा तुम्हाला भेटणार आहे. या महिन्यात देवाची भक्ती आणि श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्ही पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तीनं सत्यनारायण पूजा हे मार्गशीर्ष महिन्यात करा. नक्कीच परमेश्वराच्या कृपेचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तसेच या महिन्यात देवाची भक्ती, दानधर्म आणि व्रत केल्याने नक्कीच पुण्य मिळवता येते. मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीचा महिना म्हणून आपण ओळखला जातो. तसेच मार्गशीर्षाला केशव मास असे सुद्धा म्हणतात, कारण लक्ष्मी संवेद पितांबरधारी श्रीहरी विष्णू ही हेमंत यांचे स्वागत करत असते. म्हणून आपल्याला असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केल्याने नक्कीच आपल्या घरी लक्ष्मीही वसत असते. तसेच या महिन्यामध्ये तुम्ही लक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी अष्टक रोज सकाळी तुम्ही मोबाईलवर लावून देत जा किंवा तुम्ही एकदा म्हणण्याचा प्रयत्न करा, कारण या महिन्यात माता लक्ष्मीची जर तुम्ही श्रद्धेने उपासना केली तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये राहणार आहे. आणि शेवटच्या गुरुवारी तुम्ही म्हणजे लक्ष्मीचं व्रत करतात, पूजा करतात, तर शेवटच्या गुरुवारी तुम्ही सात कुमारिका किंवा सुहासिनीला बोलून हळदी कुंकू घेऊन व्रताचं उद्यापन करू शकता. आणि माता लक्ष्मीचे जे काही पोतीत ना ते सुद्धा तुम्ही जे कोणी करीन ना सेवा, जे कोणी ते पोती सांभाळून ठेवीन त्यालाच तुम्ही द्या, इतरांना देऊ नका. त्यांना पूजा कशी करायची ते सांगा, श्रद्धेने पूजा करा. माता लक्ष्मी नक्कीच तुमच्या इच्छा मनोकामना ही पूर्ण करणार असते. उपवासाच्या दिवशी तुम्ही फराळामध्ये दूध फळं घेऊन देवी मातेला स्मरण करा. या महिन्यात आपल्याला उपवाससुद्धा करतात, या महिन्यामध्ये म्हणजे मांसाहारसुद्धा पाळतात काहीजण, तर त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या घरी सत्यनारायण अवश्य करा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर राहणार आहे. तर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहण्यासाठी आपल्याला श्री सत्यनारायण पूजा ही करायची असते. तर या महिन्यात तुम्ही सत्यनारायण पूजा अवश्य करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.